भाळवणीत मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्यानं परिसर हादरला. गोलमळा रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीजवळ मृत बिबट्या आढळला. भला मोठा बिबट्या परिसरात आढळून आल्यानं परिसरात उडाली मोठी खळबळ. बिबट्याच्या या खळबळजनक प्रकारानंतर वनविभाग अलर्टवर. सदर बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याचा तपास होणार. नमस्कार, आपण पाहत आहात PP news. Khanapur तालुक्यातील भाळवणे परिसरातील गोलमळा येथे आज शुक्रवारी दुपारी शेतकऱ्याच्या समोर एक भला मोठा बिबट्या आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. परंतु हा बिबट्या मृत अवस्थेत असल्यानं ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की भाळवणी परिसरातील घोलमळा येथे आपल्या शेतात मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या संभाजी धनवडे यांना विहिरी शेजारी झोपलेल्या अवस्थेत बिबट्या दिसून आला. यावेळी बिबट्या पाहून घाबरलेल्या शेतकरी संभाजी धनवडे यांनी घटनास्थळावरून धाव घेऊन तातडीने ग्रामस्थांना पाचारण केलं. यानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली, परंतु बिबट्याची कोणतीही हालचाल होत नसल्याचं पाहून नागरिकांनी जवळ जाऊन पाहिलं असता सदर बिबट्या मृत असल्याचं लोकांच्या लक्षात आलं. यानंतर ग्रामस्थांनी तातडीने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून सदर बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याचा तपास सुरू करण्यात आला आहे. त्यानुसार मृत बिबट्याचे शवविच्छेदन करण्यात येणार असून यानंतर बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याचा देखील तपास होणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
एक ते 2 दिवसापूर्वी मृत्यू झालेला आहे त्याचा, त्यामुळे त्याचं शरीर ताटलेलं आहे. त्याचा जागेवरती मेजरमेंट घेऊन पंचनामा करून तो ताब्यात घेऊन त्याचं शवविच्छेदन केल्यानंतर मृत्यूचं आपल्याला कारण कळेल, त्या दृष्टीने आपण चौकशी करू.
कारण समजू शकेल.